नाव सांग.
सुगंधा लक्ष्मण भोवळ.
कुठे राहते तू?
तिकडे शनिदेव मंदिर.
कोणाची जागा आहे ही?
फॉरेस्टची सांगते जागा.
फॉरेस्टची जागा आहे.
सरकारी जागा.
सरकारी जागा आहे, मग यांना घरपट्टी दिली.
दिली दिली.
तुम्ही तुमचे झोपडे वगैरे तोडतात का?
तोडलाय, तिथं बघा का म्हणून तोडून टाकलाय, झोपडा खाली पाडलाय, पोलीस केस केली, 10-12 दिवस जेल भरले.
कोण कोण होता? तुम्ही जेलमध्ये होता? कशाला जेलमध्ये टाकलं तुम्हाला?
झोपडा तोडला.
आदिवासींकडे लक्ष देतात का तहसीलदार? नाही, नाही लक्ष देत, नाही लक्ष देत, बिलकुल लक्ष नाही देत कोणीच नाही. मग तुमचे नेते जे आदिवासी नेते स्वतःला म्हणतात ते पण बघायला नाही.
नाही, कोण नाही.
मग आता तुम्ही कैलास पाटलांकडे गेलात, त्यांच्याकडनं काय मदत मिळाली?
त्यांच्याकडनं आम्हाला सुविधा मदत भेटली, मदत भेटली, असं भेटणार याच्या पुढे असा आमचा विश्वास आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या वाघराळपाडामध्ये. एकेकाळी हा वाघराळपाडा खूप गाजला होता मनसेच्या आंदोलनानंतर. मनसेचे ठाणे आणि पालघरचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी खूप मोठं उग्र आंदोलन केलं होतं आणि अखेरीस या ठिकाणी तोडक कारवाई झाली होती. सध्या ज्या जागेवर मी उभा आहे ती जागा महाराष्ट्र शासनाची आहे आणि माझ्यासोबत यावेळेला या सगळ्या आदिवासी भगिनी आहेत. यांच्या जर झोपड्या बांधल्या तर यांना झोपड्या बांधल्याच्या नंतर यांच्यावरती कारवाई होते, यांना जेलमध्ये टाकलं जातं, यांना घरपट्टी मीटर दिलं जात नाही. या उलट आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे घर आहे, या घराला घरपट्टी लागलेली आहे. आता तहसीलदारांचे डोळे हे झाकलेले आहेत का? जर महाराष्ट्र शासनाची ही जागा आहे तर मग याला घरपट्टी आणि मीटर तुम्ही कसा दिलात? हा संशोधनाचा विषय आहे. जाणून घ्या नेमका सगळा काय विषय आहे. आई, तुझं नाव सांग.
सुगंधा लक्ष्मण भोवळ.
कुठे राहते तू?
तिकडे शनिदेव मंदिर.
कोणाची जागा आहे ही?
फॉरेस्टची सांगते जागा.
फॉरेस्टची जागा आहे.
सरकारी जागा.
सरकारी जागा आहे, मग यांना घरपट्टी दिली.
दिली दिली.
तुम्ही तुमचे झोपड्या वगैरे तोडतात का?
तोडलाय, तिथं बघा का म्हणून तोडून टाकलाय, झोपडा खाली पाडलाय, पोलीस केस केली, 10-12 दिवस जेल भरले.
कोण कोण होता?
एकाच गुन्ह्यावर दोन.
तुम्ही जेलमध्ये होता? कशाला जेलमध्ये टाकलं तुम्हाला?
झोपडा तोडला.
म्हणजे एक हात उचलला, आम्हाला माहिती नव्हतं का हा पोलीसवाला आहे, साधा कपड्यावर होता, वर्दीवर नव्हता.
हात उचलला. लगेच तोडायच लागला ना.
तर आम्ही हात उचलला, आम्हाला वाटलं बिल्डर आलाय म्हणून, एवढंच कारण झालं.
म्हणजे इथले जे बिल्डर आहेत त्या बिल्डरांनी इथे अनधिकृत बांधकाम बांधलेलं आहे, पण सरकारचं याच्यामध्ये लक्ष नाही.
नाही, नाही लक्ष.
पण जेव्हा तुम्ही घरं बांधता तेव्हा तुम्हाला त्रास दिला जातो.
लगेच येतील.
कसा त्रास दिला जातो? काय?
बोलते ना, आमची जागा बनवायचा नाही, मग एवढा रूम कसा बनत्यान? आम्हाला बनवून नाही देत ना. त्यांना एक दिवसान रूम बनतील, घरपट्टी, लाईट बिल सर्व काय होतं. आमची वर्षात त्यांचं घर नाही होय, घरपट्टी नाही लागत. मग
आता तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
आमची मागणी रस्ता, मसनभूमी, पाणी हे सुविधा असेल तर बघा.
आता आदिवासींकडे लक्ष देतात का तहसीलदार? नाही, नाही लक्ष देत, नाही लक्ष देत, बिलकुल लक्ष नाही देत.
नाही येत, हे गावात बघत नाही तुझ्या.
कोणीच नाही.
कोणीच
मग तुमचे नेते जे आदिवासी नेते स्वतःला म्हणतात ते पण बघायला नाही.
नाही, नाही, नाही.
नाही नाही, कोण नाही, कोण नाही, कोणच नाही. नाही तशी परिस्थिती असते का आमच्या गावात?
बरेच वेळा असे आम्ही कोणाकडे मदत मागितली, आम्हाला कोणीच नाही मदत केली.
आता या पाणी आता हे 2 दिवस सुटलाय.
मग आता तुम्ही कैलास पाटलांकडे गेलात, त्यांच्याकडनं काय मदत मिळाली?
त्यावेळेला हो, त्यांच्याकडनं आम्हाला
आम्हाला बरीच सुविधा मदत भेटली आहे थोडी.
मदत भेटली, असं भेटणार याच्या पुढे असा आमचा विश्वास आहे.
म्हणजे आता आगरी समाजाबरोबर आदिवासी लोक जाणार,
हो, जाऊ ना आम्ही, जाऊ जर आमचं चांगलं केलं असेल तर हो, जाणार ना.
तुमचं चांगलं झालं तर जाणार,
आता मदत केला म्हणजे रस्त्याचं पण त्यांनीच केलं आमचं.
आता 2 दिवस सुटलाय, नाही तर याला पाणी निसतं नाले आता पावसात गेले.
त्यांनीच केलं रस्त्याचं काम.
रस्त्याचं काम गेल्या वर्षी आम्हाला सांगितलं
मग इकडचा नगरसेवक वगैरे बघायला आलेला का तुम्हाला?
काकाने आम्हाला आश्वासन दिलं का दिवाळीच्या नंतर तुमचा रस्ता होल.
नाही, काकांनी आम्हाला आश्वासन दिलेलं गेल्या वर्षी.
हा.
तर रस्ता झाला, आम्ही उपोषणाला खूप बसलो त्या वेळेला उद्घाटन रस्त्याचा झाला.
आयुक्तांनी आश्वासन हो
आता आश्रम पासून तर रिक्षा स्टँड पर्यंतच मंजूर आहे रस्ता, तो पण फॉरेस्टवाल्यांनी 2 दिवस बंद करून ठेवला, फक्त केलं तसा चालू केला.
आयुक्त आयुक्त
आपण एकंदरीत जर पाहिला तर या ठिकाणी हे जे फॉरेस्टवाले आहेत त्यांचा कुठेतरी संगनमत आहे.
आयुक्त.
तहसीलदार आणि फॉरेस्ट हे दोघं एकत्र मिळून या ठिकाणी हप्ते घेतात आणि अशा प्रकारच्या अनधिकृत ज्या झोपड्या आहेत त्या उभ्या राहतात आणि अखेरीस कुठे ना कुठेतरी जी गोरगरीब जनता आहे ती भरडली जाते. आता आपण जर पाहिला तर इथे रोडची जी सुविधा आहे ती लवकरच होणार आहे. आगरी सेनेच्या पाठपुराव्यामुळे कुठे ना कुठेतरी आदिवासी समाजाचा वापर केला जातो. ज्या वेळेला मतं पाहिजे असतात त्यावेळेला नेते आदिवासींकडे येतात. कुठे ना कुठेतरी हा मोठा घोटाळा आहे. तहसीलदारांनी आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष देऊन लवकरात लवकर याच्यावरती तोडक कारवाई करावी. Top 10 Maharashtra news, Vasai.